श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या कार्तिकी एकादशीला गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणींमधून मार्ग मिळेल. वर्षभरात येणाऱ्या एकादशींपैकी आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशी भाविकांच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. आषाढी एकादशीला जशी पंढरपूरची वारी केली जाते, तसेच हजारो वारकरी कार्तिकी एकादशीलाही पंढरपूरची वारी करून विठ्ठल दर्शन घेतात. या दोन एकादशीच्या दरम्यान चातुर्मास पाळला जातो. यंदा शनिवार एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रबोधिनी हिला स्मार्त एकादशी असून रविवारी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विष्णू प्रभोत्सव आहे. याच दिवशी चातुर्मासाला समाप्ती आहे. कार्तिक महिन्यातील एकादशीपासून तुलसी विवाहाला सुरुवात होत असून पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुळशी विवाहाची समाप्ती होणार आहे. आषाढ शुद्ध एकादशीला विष्णू शयन तर कार्तिक शुद्ध एकादशीनंतर म्हणजे द्वादशीला विष्णू प्रभोत्सव हा साजरा केला जातो. दक्षिणायन ही देवांची रात्र मानली जाते तर उत्तरायण हा देवांचा दिवस. कर्क संक्रांत आषाढ मासात येते, म्हणूनच आषाढ शुद्ध एकादशीस देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं आणि त्या दिवशी देव झोपी जातात अशी समजूत रूढ आहे. कार्तिक शुद्ध एकादशीस देव झोप घेऊन जागृत होतात, म्हणून तिला देव उठणी एकादशी असं म्हटलं जातं. नवसृष्टी निर्मिती हे ब्रह्मदेवाचे कार्य सुरू असताना पालनकर्ता श्री विष्णू निष्क्रिय असतो, म्हणून चातुर्मासास विष्णू शयन म्हटलं जातं. तेव्हा श्रीहरी विष्णू क्षीरसागरात शयन करतो असं म्हटलं जातं. तर कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एका दिवशी तुळशीचा श्रीकृष्णाशी विवाह लावण्याची पद्धत आहे. तुळशी विवाह केल्यास कन्यादानाचं पुण्य मिळतं व मोक्षप्राप्ती होते असं म्हटलं जातं. तुळशीला फार महत्त्व आहे. श्रीकृष्णाला तुळस ही अत्यंत प्रिय असल्यामुळे तिला हरिप्रिया असंही म्हटलं जातं. तुळशी वाचून केलेली विष्णूची पूजा ही व्यर्थ ठरते. तसेच समुद्र मंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा त्याचे थेंब जमिनीवर पडले आणि त्यापासून तुळस या वनस्पतीचा जन्म झाला असंही म्हटलं जातं. तुळशी विवाह झाल्यानंतर चातुर्मासात जी व्रतं घेतलेली असतील तर त्यात सर्वांचं उद्यापन करतात.
या कार्तिकी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. हे उपाय केल्यानं माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात. या एकादशीच्या दिवशी आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय देखील सांगितलेले आहेत. या एकादशीच्या दिवशी गाईला एक वस्तू खायला घातल्यानं आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपली कितीही कठीणातील कठीण काही इच्छा असेल तर ती देखील पूर्ण होईल. असा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर हा उपाय तुम्ही कार्तिकी एकादशीच्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता. अगदी जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला शक्य होईल. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच जर तुमच्या घराजवळच कुठेही गाय नसेल तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा हे देखील या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कार्तिक एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते तुम्ही अवश्य परिधान करा, कारण भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. आणि जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे नसतील तर तुम्ही फक्त काळा रंग सोडून बाकी कुठल्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. आणि यानंतर आपल्या देवघरातील देवांचे विधिवत पूजा अर्चा करून घ्यायची आहे. आणि पूजा अर्चा करून झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्तीही असतेच. अगदी प्रत्येकाच्या देवघरात बाळकृष्णाची मूर्तीही असतेच. आपल्याला या बाळकृष्णाची मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. तुळशीजवळ गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा ला तुम्हाला लावायचा आहे. बघा, तुळस मा मी तुळशी मातेला तुम्हाला सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालायला घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला तुळशीला प्रदक्षिणा घालायच्या आहे. बघा, कोणत्याही एकादशीचं व्रत हे तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण आहेत. या दिवशी तुळशीची पूजा करून जर आपण व्रत केलं तर त्या व्रताचं आपल्याला खूप अधिक पटीनं पुण्य प्राप्त होत असतं. एकादशीच्या दिवशी गायीची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. गायीला गोमाता म्हटलं जातं. या गायीमध्ये साक्षात माता लक्ष्मीसोबत तेहतीस कोटी देवी देवतांचा वास करतात. त्यामध्ये बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार असे सगळे मिळून तेहतीस होतात. आणि अशा या गायीची आपल्याला या कार्तिकी एकादशीच्या दिवशी आपल्याला हा बघा खा एक वस्तू खाऊ घालायची आहे, हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं ते पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करतो, परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. सतत त्या कामामध्ये काही ना काही अडचणी अडथळे येत राहतात. तसेच कष्ट आणि मेहनत करूनही कष्ट आणि मेहनतीला नशिबाची साथही मिळत नाही. त्यामुळे सतत आर्थिक अडचणी ह्या येतात, आपल्यावरती कर्ज देखील वाढत जातं. सततच्या अडचणी, कर्जवाढी यामुळे मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्की पूर्ण होईल. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. पैसा, सुख, संपत्ती, दारिद्र्य ही कायमची दूर होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे दूर होईल. तुम्हाला काय करायचं आहे या दिवशी, तो बघा तुम्हाला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, तर तुम्हाला त्यासाठी हळद घालून कणिक मळून घ्यायची आहे. त्यामध्ये मीठ घालायचं नाही. त्याची पोळी बनवायची आहे, म्हणजे चपाती बनवायची आहे आणि या पोळीवरती थोडंसं तुम्हाला तूप जे आहे तर ते टाकायचं आहे आणि गुळाचा खडा ठेवून यानंतर ही पोळी तुम्हाला एका प्लेटमध्ये ग-, काढून घ्यायची आहे आणि तसेच त्यावरती तुम्हाला एक तुळशीचं पान देखील ठेवायचं आहे आणि यानंतर एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटावर बघा तुम्हाला ज्यामध्ये तुम्ही गूळ, पोळी, तुळशीचं पान असं एक ता तयार केलेलं आहे. यानंतर त्या ताटावरती अक्षदा घ्यायच्या आहेत. त्यानंतर तांब्याचा कलश भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर त्या ताटावरचे जे आहे बघा सर्वप्रथम आपल्याला जे ताट तयार केलेलं आहे त्याला आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवघरामध्ये ठेवल्यानंतर देवांसमोर ठेवायचं आहे, जिथे माता लक्ष्मीचा आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्याच्यासमोर हे ताट ठेवायचं आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावायचं आहे, स्वतःला देखील लावून घ्यायचं आहे, अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत आणि भगवान विष्णूंना सुद्धा बघा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असेल तर त्याला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काही वेळासाठी तुम्हाला हे ताट तिथेच ठेवायचं आहे. अगदी तुम्ही दहा पंधरा मिनटं ठेवलं तरी चालणार आहे. आणि त्यानंतर हे ताट तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि जिथे बघा तुमच्याच घराच्या जवळपास कुठे गाईचा गोठा असेल, कुठे गाय असेल तर त्या गाईजवळ तुम्हाला हे ताट घेऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम गाईच्या पायांवरती कलशातील पाणी ओतायचं आहे. ना पुढच्या दोन पायांवर टाकलं तरीसुद्धा चालणार आहे, अगदी चारही पायांवर टाकायचं गरज नाही. नंतर आपल्याला गाईला गूळ, पोळी आणि एक केळीसुद्धा खाऊ घालायची आहे आणि त्यानंतर प्रदक्षिणा करायची आहे, म्हणजेच गाईला प्रदक्षिणा मारायची आहे.
प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर जर गाय मारत नसेल तर गायीच्या अंगावरून तुम्हाला हात फिरवायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या मनातील कोणतीही तुमची इच्छा असेल तर ती व्यक्त करायची आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या घराजवळ कुठे गाय नसेल तर हा उपाय कसा करायचा, तर ते ताट जे आहे तर ते तुम्हाला देवघरात जी गाय वासराची मूर्ती असते तर त्या गाय वासराच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. आणि नंतर या बघा ठेवल्यानंतर थोड्या वेळाने ती गूळ पोळी आणि केळी तुम्हाला घरातील सर्वांना प्रसाद म्हणून खायला द्यायचा आहे आणि सर्वांनी गूळ पोळी आणि केळी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. आता उपवास असेल तर तुम्ही गूळ पोळी खाऊ शकत नाही, तर किमान तुम्ही केळ तरी आवर्जून खाऊ शकता. यामुळे तुमच्या बघा ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडथळे असतील तर ते दूर होणार आहे. आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते देखील मोकळे होणार आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.